श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. आषाढी एकादशी ही सर्व एकादशीमध्ये सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीपासून देव चातुर्मासालाही सुरुवात होते. या काळामध्ये भगवान विष्णू योगनिद्रा घेतात. या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूंची उपासना केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी जप, तप, दान धर्म केल्याने त्याचे पुण्य हे कितीतरी हजार पटीने आपल्याला मिळत असते आणि आपण या सर्व पापातून मुक्त होतो. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. तर पद्मपुराणात असे सांगितले आहे की या दिवशी भगवान विष्णूंची जो पूजा करेल तो सर्व पापातून मुक्त होईल आणि त्यांना वैकुंठातही स्थान मिळेल. म्हणूनच देवशयनी एकादशी दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देणारे असतात. म्हणून या दिवशी अनेक जण अनेक उपाय करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय उच्च असा, अतिशय प्रभावी असा मी एक उपाय सांगणार आहे. उद्या आषाढी एकादशीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला चंद्रभागे स्नान केल्याचे पुण्य मिळेल. मनातील कितीही कठीण इच्छा आपली पूर्ण होईल. घरा घरातील दुःख, दारिद्र्य, वास्तुदोष सर्वांचे या उपायाने निवारण होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा. तर पहा, आपल्याला जो हा उपाय आहे तो आपल्याला उद्या सकाळी ज्यावेळी आपण आंघोळ करणार आहे, स्नान करणार आहे त्यावेळी करायचा आहे. तर बघा, आषाढी एकादशी निमित्त बरेच जण हे पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात. बघा, आषाढी एकादशी दिवशी चंद्रभागे स्नान केल्यामुळे आपली जी काही वाईट कर्म असतात, दुःख असतात, दारिद्र्य असते, त्याचबरोबर वाईट कर्म किंवा पाप हे नष्ट होत असतं.
आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना या दिवशी पूर्ण होतात. म्हणून बरेच जण या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेत असतात. पण आता प्रत्येकाला चंद्रभागेला जाणे शक्य नाही किंवा पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करणे शक्य नाही. त्या लोकांसाठी हा सोपा साधा उपाय आहे की यांनी आंघोळ केल्या करताना पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना किंवा चंद्रभागेमध्ये स्नान केलेल्याचे पुण्य मिळणार आहे. बघा, तर बरेच दिवस झालं तुमच्या मनात एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल. प्रत्येकजण प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्टही करत असतो, त्याला नशिबाचीही साथ असावी लागते. तर आपल्याला आपल्या इच्छापूर्ती करण्यासाठी या दिवशी पाण्यात ही एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, बऱ्याच वेळी आपल्याकडे पैसा येत नाही, आला तर तो फार काळ आपल्या घरी टिकत नाही. तो कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या घरातील पैसा निघून जातो. अशा प्रकारचं सतत आर्थिक समस्या जर आपल्यावरती येत असेल तर हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा जो उपाय आहे तो आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तोही आषाढी एकादशीच्या दिवशी. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. साक्षात विठ्ठलाची कृपा ही तुमच्यावर होत असते. तर उपाय करण्यासाठी या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्ता उठायचे आहे, म्हणजे सकाळी लवकर उठायचे. जर तुम्हाला सकाळी लवकर उठणे शक्य नसेल तर सातच्या आत तुमची आंघोळ झाली पाहिजे आहे. बघा, ज्यांच्या जीवनात खूप अडीअडचणी असतात ते लोक या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करत असतात. परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नसते. तर या दिवशी आपण हा उपाय केल्याने पवित्र नदीत स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळणार आहे. बघा, या दिवशी ब्रह्म मुहूर्तावर उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या हातरुणातच दोन हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनोमन भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की त्यांनी तुम्हाला हा दिवस दाखवला आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या आंघोळीला पाणी काढायचे आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे थोडं पावसाचं पाणी. हे पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला चंद्रभागेत स्नान केल्याचं पुण्य मिळत असतं. तर पावसाचंच पाणी का? तर बघा, सर्व नद्यांमधून जे पाणी वाहत असतं त्याचंच बाष्पीभवन होत असतं आणि त्याचं बाष्पीभवनामुळेच पाऊस हा पडत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी सकाळी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पावसाचे पाणी थोडे टाकायचे आहे.
बघा, जर तुम्हाला या दिवशी पा पावसाचं पाणी भेटले नाही तर तुम्ही या दिवशी गंगाजलही तुम्ही पाऊस पाण्यात टाकू शकता. आता हे गंगाजल तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या दुकानात अवश्य मिळून जाईल. तर त्यामध्ये बघा, त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे ते महत्त्वाची वस्तू म्हणजे दूध. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक दोन थेंब तुम्हाला दूध हे टाकायचे आहे. आता हे दूध का टाकायचे, तर एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तीवरच्या अंगावरती जर कर्ज वाढत असेल, कर्जाचा भार होत असेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एक दोन थेंब दूध टाकल्याने कर्जाचा भार कमी होण्यास मदत होते, असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणून या दिवशी थोडंसं कच्चं दूध हे आपण आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. यानंतर अनेक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे हळद. या दिवशी बघा, भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू ह्या प्रिय असतात, त्यामुळे पिवळ्या वस्तूंना विशेष महत्त्व आहे. हळद ही पिवळ्या रंगाची असते, त्यामुळे हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. गुरुग्रह हा मजबूत झाल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते. ती कामेमध्ये पैशाची कामे असो, आर्थिक समस्या दूर होतात, दरिद्री, दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते व इच्छित ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर सोबतच तुम्हाला एक तुळशीचं पान एक टाकायचं आहे. या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जेवढे तुम्ही तुळशीचे उपाय करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा, कारण भगवान विष्णूला तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. आणि बघा, जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकले तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. म्हणून तुम्हाला या पाण्यामध्ये एक तुळशीचे पान टाकायचे आहे आणि स्नान करायचे आहे. आता हे स्नान करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाहीत. त्याचबरोबर कोणताही शॅम्पू किंवा साबण आपल्याला या दिवशी अंगाला लावायचा नाही. ज्या वस्तू आपण पाण्यात टाकलेल्या आहेत त्याच वस्तूंनी आपल्याला स्नान करायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्नान करत असताना सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावर एक तांब्या ओतून घ्यायचा आहे, नंतर डाव्या खांद्यावर एक तांब्या ओतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे स्नान आहे ते करायचे आहे. आता हे स्नान करत असताना तुम्ही ओम नमो नारायण या मंत्राचा जप करत राहायचं आहे.
हे स्नान केल्याने आपले जे शरीर आहे ते शुद्ध होत असतं. बघा, या दिवशी आपण जे काही उपाय करणार आहे किंवा विष्णूंची सेवा करणार आहे ते सर्व आपल्याला या दिवशी शीघ्र फळ देतात. म्हणून या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त ही सेवा करायची आहे. त्यानंतर पहा, आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरातील विष्णूंच्या मूर्तीला, विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला स्नान घालायचं आहे. त्यांनाही पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्या बुधवारी आषाढी एकादशीच्या दिवशी पाण्यात या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.